स्वतः जे बोलेल तेच ग्रामसेवक बोलायला आमचा अधिकार आहे त्याला बोलायचा आमच्या समोर गुप्त मिटिंग घ्यायलाय ग्रामपंचायत मध्ये एक खुर्ची सुद्धा बसाय नाही आम्ही सामान्य माणसा जरी गेल्या का बसाय सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट एक सुद्धा खुर्ची बसाय नाही गेल्या वर्षी आमदारचा पंधरा ऑगस्ट झेंडा आम्ही स्वतः इतक्या पाण्यामध्ये उभं राहून साजरा आहे स्वतंत्र दिन सगळे होते होऊन ग्राम, ग्राम सुद्धा खुर्ची नाही तिथं ग्रामपंचायत काय करायला हे आमचा सवाल आहे फोटो महापुरुषाच्या नाहीत तिथं एक आहे फोटो ते बी कोणी लावले होते आणून पण यायचं लक्षच नाही त्या ग्रामपंचायतीवर आणि गावावर सुद्धा लक्ष नाही ग्रामपंचायत रोज चालू असते का नाही नाही ते कव्हा येतात काय नाही ते तिघच जण काय करतात आम्हाला त्याचा काय ठाव ठिकाण नाही आम्ही जो फोन लावतो का स्विच तुमच्याकडे तुमच्या आता फोन केला ग्राम मोबाईल स्विच ऑफ आमचे काम कसे होय फोन लावा घरकुलासाठी पैसे महागाले आमच्या पोरायला तरी घरकुली आजे होते ना आता यायला आलं एक बार आता ते कावा लय गे काळाला आलं आम्हाला सरपंच महागाले ते ग्राम शोक कोणते येतात ते महागतात आता आमच्याजवळ पैसेच नाही साहेब करावं काय खावं काय त्याला देवा काय किती महागाले पैसे

काय बोलच गरज म्हणजे पैसे देण्या गेले तर नाही असं का सरपंच पैसे मागते ग्राम चौक मागते सरपंच सरपंच पैसे मागते किती पाच हजार रुपये काय घरकुला पाच हजार रुपये तुम्हाला घरकुल म्हणते काय हा पाच हजार रुपये देण्या गेल्या नाही शेड वगैरे काम करता पाच हजार कुठून देणार म्हणलं काय गरीब माणूस आहे पाच हजार रुपये कुठून आम्हाला जन कुटुंब जाऊन आपल्याला शहर घेऊन काय करून द्या म्हणले पाच पाच हजार ग्राम चुकीते काय ते वेळ वेळ येते गरम शोक आलास नाही ते तोंड आम्हाला माहित नाही कधी झाला नाही ते त्या त्या बैठकीत आला असला आमच्या बैठकीत आला नाही सामान्य माणसाला भेटला एवढी अतिवृष्टी झाली तुझ्या गावामध्ये हां पूर्ण लोक पाण्यामध्ये होते ग्राम चुकीन तलाठी वगैरे कोणी आले का गावामध्ये नाही नाही पोलीस सरपंच विचारून गेले का तुम्हाला नाही पोलीसच विचारलं नाही

पत्रकार विनोद शंभरगाव तालुका लोहा जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे गेले अनेक विधानसभेपासून सात ते आठ महिने झाले तेव्हापासून माझ्यावर सरपंचा ग्रामसेवकाचा व इतर काही गावकऱ्यांचा विरोधकांचा माझ्यावर रोष असल्यामुळं मला सतत ते टार्गेट करत आहेत आणि याच अनुषंगानं काल सुद्धा एक घटना घडली मी घरकुलाच्या अनुषंगानं लोहाला लोहा या ठिकाणी घरकुलाचं बिल का पडलं नाही एक दोन व्यक्तींचं बिल पडलं नव्हतं त्या ठिकाणी ते चौकशी करण्यासाठी गेलो असता तिथं तू या याच घरा मनामध्ये कपटी कपटपणा ठेवून सरपंच ग्रामसेवक व इतर नागरिकांनी माझ्या या गोष्टीचा विरोध केला कारण हा गावातील पत्रकार आपल्याला अतिशय त्रास देत आहे शहानिशा करत आहे आपल्याला कुठल्याच योजनेचा लाभ घेऊ देत नाही प्रत्येक स्कीम आली तर आपल्याला हा खाऊ देणार नाही असे त्यांची लोह्या तहसीलच्या ठिकाणी सुद्धा एक बैठक झाली या चार क्रम चार व्यक्तींची त्याच्यानंतर शिडको भागामध्ये एका हॉटेलमध्ये प्रशासकीय अधिकारी अशोक जांभेकर साहेब गावचे सरपंचा प्रतिनिधीचा मुलगा संदीप पाटील भोंग आणि इतर नागरिक या बैठकीमध्ये उपस्थित होते या ठिकाणी एका अनोळखी व्यक्तीनं रेकॉर्डिंग संदर्भामध्ये त्यांची रेकॉर्डिंग केलेली आहे त्या रेकॉर्डिंगमध्ये माझा उल्लेख आहे माझ्या पत्नीचा उल्लेख आहे माझे झुलते नाते यांचा सर्वांचा त्यांच्या मनामध्ये किती रोष आहे हे त्यांनी दाखवलं आहे त्यांचं सरपंचा म्हणणं असं आहे पत्रकार हा आपल्या प्रत्येक अडचणीमध्ये आपल्याला अडचण आणत आहे आपला आपल्याला कुठल्याच योजनेचा लाभ लाभ घेऊ देत नाही आपल्याला कुठलं प्रकरण उघडकी करू देत नाही याच्या मुसक्या आवडल्या पाहिजे असं त्यांचं गुपित बैठकीमध्ये चर्चा झाली त्यात त्याच्यानंतर ग्रामीण विस्तार अधिकारी अशोक जामणीकर साहेबांचं सुद्धा या ठिकाणी म्हणणं आहे मला मानसिक त्रास देत विचारणा केल्याच्या नंतर नागरिक नागरिकाकडून मानसिक त्रास होतो आणि त्यांचं सुद्धा म्हणणं आहे मी सुद्धा एक तक्रार देणार आहे पत्रकाराच्या विरुद्ध कारण मला असं प्रत्येक वेळेस प्रश्न करणं हा त्यांना चुकीचं वाटत आहे पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आम्ही गावातील शहानेशा गावातील काय विकास झाला काय कामं झाले या संदर्भाची चौकशी मी याच्या अगोदर जल जीवन मिशनच्या संदर्भानं उघडकीस आणल्या होत्या आणि आताही गरकुलाच्या योजना खूप काही लोकांकडून गोर गरीब मजूर अतिशय शंभर दीडशे दोनशे रुपयाच्या रोजदारीवर ते रोजदारी करत असतात आणि त्याचा उदरनिर्वाह करत असतात त्यातल्या ती गावचा लोकप्रतिनिधी म्हणून ग्रामसेवक सरपंच व इतर नागरिक वेळोवेळी त्याला पैशांची मागणी करतात असे आमच्याकडं काल पत्रकार बांधवांनी येऊन मुलाखती सुद्धा घेतल्या त्यानुषी पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत आणि प्रत्येक वेळेस असं आणि मला या ठिकाणी सरपंचाकडून व ग्रामसेवकाकडून जिवे मारण्याची धमकी सुद्धा देण्यात आली आहे मी वेगळ्या पद्धतीनं हे फार करतो आणि व्हिडीओ साहेबांना साक्षी पिवतो जे पत्रकार मला फोन करतील मला काही विचारपूस करतील त्यांना मी सहा महिन्याची जमानत होऊ देणार नाही असे शासकीय कामात अडथळा आणल्या असल्यामुळं मी त्याच्यावर गुन्हा दाखल करतो सुद्धा ग्रामविकास अधिकारी गावाचा एक सेवक गावाचा एक अतिशय अधिकारी चांगल्या प्रकारे काम द्यायची सर्विस, वेळेवर एक तो होती ग्रामपंचायत